अवघ्या 10 मिनिटात बनवा बाजरीच्या पिठाचा कुरकुरीत जाळीदार नाश्ता, अगदी घरच्या साहित्यात. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये 1 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच आता कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आणि यानंतर बाइंडिंगसाठी 1 मोठा चमचा बेसन घालायचं. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी थोडं थोडं करून घालायचं, त्यामुळे सध्या मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आता झाकण लावून ह्याला आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर 1-2 वेळा फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. याकरता आपल्याला 1.5 कप पाणी साधारणपणे लागलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात 2-3 चमचे पाणी घातलं आणि सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. आता 1-2 मिनटं आपल्याला हे पीठ जे आहे ते चांगलं असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला चांगली जाळी पडेल. तर इथे हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. बघा, ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. डोस्याचं जे बॅटर असतं तसंच हे बॅटर आपण तयार केलेलं आहे. याला आपण विश्रांतीसाठी ठेवून देऊया 10 मिनटं. एका भांड्यामध्ये मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. आता या बेसनमध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून ह्याचं पण एक बॅटर तयार करायचं आहे पातळ. तर इथे बघा, पाणी थोडं थोडं करूनच घाला आणि विस्करच्या साहाय्याने ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्या, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. इथे हे बॅटर मी तयार केलेलं आहे, एकदम पातळ असं आहे. साधारणपणे 1 ते 1.25 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे मी. आता खलबत्त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या, 4-5 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ह्याचा चांगला असा ठेचा बनवून घ्यायचा. तर इथे मी ठेचा बनवून घेतलेला आहे. बघा, मस्त असा ठेचा तयार झालेला आहे, झणझणीत. यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर इथे मी 1 पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं असं फुलू द्यायचं. यानंतर ठेचा जो आपण तयार केला होता तो घालायचा, चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये आता कांदा घालायचा. तर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतल्यात. आता कांदा देखील आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की एक पाव चमचा हळद यामध्ये घालायची आणि ती देखील चांगली परतून घ्यायची. यानंतर आता हा जो घोळ आहे बेसनाचा तो घालायचा. थोडंसं पाणी देखील घालायचं आणि सगळं बेसन काढून घ्यायचं आणि ह्याला मस्त असं हलवत राहायचं, सतत ह्याला ढवळवत राहायचं, म्हणजे मग ह्याच्या गुठळ्या तयार होणार नाही.
आणि मध्यम आचेवर चांगलं ह्याला घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला पिठलं किती घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी वापरू शकता. इथे मी जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं पिठलं तयार करणार आहे. तर ह्याला आता 4-5 मिनटं अशी उकळी आणायची आहे, चांगलं शिजवून घ्यायचं गटगट आवाज येईपर्यंत. तिथे बघा मस्त असं हे पिठलं आपलं तयार झालेलं आहे. चांगलं ह्याला शिजवून घेतलं 5 मिनटं आणि मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता वरून कोथिंबीर घालायची की आपलं हे पिठलं जे आहे ते मस्त असं तयार झालं आहे. गरमागरम पिठलं आणि कुरकुरीत असा बाजरीचा डोसा नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा जेवणासाठीही बनवू शकता. चला तर मग ह्याला बाजूला ठेवलेला आहे, तवा गरम करून ठेवलेला आहे, चांगला पुसून घ्यायचा. नॉनस्टिक तवाच इथे वापरायचा आहे आणि नॉनस्टिक तव्याला आपल्याला तेल लावायचं नाही आहे. चांगलं पुसून घेतल्यानंतर आता आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटीने डोसा पसरवून घेते. अशा पद्धतीने मस्त असा डोसा पसरवून घ्यायचा. मात्र तवा जो आहे तो चांगला गरम करायचा आणि मध्यम आचेवर आपण ह्याला शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटांकरता ह्याला वरून झाकण लावायचं आहे, चांगली वाफ बसली पाहिजे. आता बघा 2 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. तर इथे मध्ये तुम्ही पाहू शकता डोसा मस्त असा क्रिस्पी तयार होणार आहे. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे ह्याच्या कडा व्यवस्थित सुटतील. आणि यानंतर तवा बघा अशा पद्धतीने ह्याला हलवून घ्यायचं आणि चांगला ह्याला कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे डोश्याला. यानंतर ह्याला आपल्याला काढून उलट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असा डोसा निघतोय हा. आता ही सुरुवात आहे त्याच्यामुळे थोडंसं तवा व्यवस्थित तापलेला नाही आहे, पण एकदा का तवा चांगला सेट झाला की हे डोसे पटापट निघतात. तर डोसा करण्या अगोदर तवा चांगला गरम करून घ्यायचा. डोसा टाकल्यानंतर गॅसची आच कमी करायची आणि बघा मस्त असा डोसा तयार होतो. ह्याला उलट करायचं, दोन्ही साईडने चांगलं शेकून घेतलेलं आहे आणि हा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. आता पुन्हा तवा चांगला साफ करून घ्यायचा. आता तवा चांगला सेट झालेला आहे. आता दुसरा डोसा आपण यावर घालूया आणि याला चांगलं पसरवून घ्यायचं. आता नॉनस्टिक तवाच ह्याला वापरायचा, कारण दुसऱ्या तव्यावर आपण ॲल्युमिनियमच्या वगैरे तव्यावर आपण जर हा डोसा बनवला तर तो चिकटतो, नॉनस्टिक तव्यावर चिकटत नाही. बघा हा डोसा मी इथे पसरवलेला आहे, हा ॲल्युमिनियमचा तवा आहे आणि हा डोसा ह्याला चिकटून बसलेला आहे, त्यामुळे नॉनस्टिक तवाच वापरा. आता बघा हा दुसरा डोसा आपला मस्त असा तयार झालेला आहे. यावर तेल लावायचं आणि ह्याला काढून घेऊया आपण. अगदी सहजपणे निघतो.
याला उलट करू आणि अगदी कुरकुरीत जाळीदार मस्त असा डोसा तयार होतो. बाजरीची भाकरी खायला आवडत नसेल तर असे डोसे तयार करा. रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा बेत तयार करून घेऊ शकता. मला मात्र पिठलं आणि हा डोसा खूप आवडतो, त्यामुळे मी आज पिठलं तयार केलेलं आहे. तुम्ही चटणीसोबतही ह्याला सर्व करू शकता किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकता. मस्त असा डोसा जाळीदार तयार झालेला आहे आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. इथे आपले दोन्ही डोसे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी 10 मिनिटात जाळीदार कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. खायलाही अतिशय स्वादिष्ट आहे, पौष्टिक आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.